श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, आपल्याला गुरुवारच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय जे आहेत तर ते करायचे असतात, जेणेकरून बघा आपल्या कुटुंबाची कुठेतरी थांबलेली प्रगती ती नक्कीच व्हायला सुरुवात होईल. आपल्या घरात येणाऱ्या सततच्या अडचणी, मग आर्थिक अडचणी असू द्या, वादविवाद असू द्या, मतभेद, मुलांची प्रगती थांबलेली, यासारख्या समस्या नक्कीच दूर होईल आणि आपल्या कुटुंबाची प्रगती कुणीही थांबवू शकणार नाही एवढी प्रगती होईल. अगदी तुम्हाला शेजार पाजारचे विचारतील की असं काय केलंस की बाबा तुमची एवढी प्रगती व्हायली. तुम्ही हे उपाय गुरुवारच्या दिवशी नक्कीच करून बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल बघा. आता बघा, कधी कधी काय होतं, आपण खूप कष्ट करतो तरी देखील आपल्या डोक्यावर कर्जाचा डोंगर असतोच, तो काही फिटत नाही. घरामध्ये सुख नसतं, समृद्धी नसती, मग घरामध्ये कुठेतरी समजा सकारात्मकता जी आहे ती कमी असते, नकारात्मकता जास्तीत जास्त जाणवते. मग या सगळ्या गोष्टी कुठंतरी थांबवावं हे अगदी प्रत्येकालाच वाटत असतं बघा. आणि आपण त्यासाठी अगदी रात्रंदिवस महिला प्रयत्न करत असतो की बाबा आपल्या कुटुंबामध्ये एक सुख, समाधान, शांतता नांदू दे, तसेच प्रगती होऊ दे. ह्या ज्या काही अडचणी येतात, आता अडचणीचा आपण ओघ तर नक्कीच कमी करू शकतो. मग यासाठी आपण अगदी बघा पूजा, उपवास, देवाच्या सेवा, व्रत खूप करतो, तरी देखील बघा आपली पाहिजे तशी प्रगती होत नाही. मग आपल्या घरामध्ये कुठेतरी एक नकारात्मकता असते, आपल्या मनात निर्माण होते. या सगळ्या अडचणी दूर करण्यासाठी अगदी सोपेच उपाय आपण जाणून घेणार आहोत. आणि अगदी बघा आपल्याला ते गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. या अगोदर देखील मी एक अगदी सोपा एक पाच मिनिटात उपाय होईल असा आपल्या व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकतात. अगदी तुम्ही तो देखील गुरुवारीच उपाय करायचा आहे बघा. आता गुरुवार का करायचा, तर तुमचा बृहस्पती ग्रह मजबूत पाहिजे बघा. तो जर समजा बघा, कधी कधी आपण म्हणत असतो की काय म्हणजे आपले जर ग्रह मजबूत असतील तर आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या आहेत ना त्या देखील कमी येतात बघा. त्यामुळे आपला जो बृहस्पती ग्रह आहे तो आणि आपला गुरुग्रह बळकट होण्यासाठी, बळकट असेल तर आपल्या जीवनामध्ये अडचणी येत नाहीत. म्हणून आपल्याला हे जे उपाय आहेत तर ते गुरुवारीच करायचे आहेत बघा. तर आता प्रत्येक गुरुवारी जर समजा आपण हे उपाय केले तर आपल्या कुंडलीतील जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. बृहस्पती देवांचा वार आहे गुरुवार, तसेच स्वामींचा वार गुरुवार आहे, दत्तगुरूंचा वार आहे गुरुवार. त्यामुळे आपण हे जे काही उपाय करू तर ते आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. ज्या अडचणींना आपण खूप समजा आता वैतागलोत आपण ह्या अडचणींचा सामना करून करून, त्यासाठी आपण गुरुवारी हे उपाय करायचे आहेत. तसेच बघा, मुलं, नवरा आपलं सगळं ऐकू लागतील. संतान सुख नसेल संतान सुख मिळेल. घरातील महिलेने जर हे उपाय केले तर तुमच्या जीवनामध्ये सुख, समाधान, समृद्धी, अगदी तुमचं घर गोकुळासारखं होईल बघा. जीवनातील सर्व समस्या दूर होतील, प्रत्येक कामामध्ये भरभरून यश मिळेल. अगदी कितीही अडचणी असू द्या, पण त्या अडचणीवर मात करण्यासाठी आपल्याला मार्ग सापडतील बघा. जर समजा घरातील महिला या सकारात्मक विचारांच्या असतील तर त्या घराची प्रगती होते आणि कोणतेही काम जेव्हा महिला करतात तेव्हा त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होतो. कारण कोणत्याही महिलेला किंवा घरातील कोणत्याही सदस्याला असे वाटत नाही की आपल्या घराचं वाईट व्हावं, आपल्या घराची प्रगती होत नाही. प्रत्येक घरातील महिला या घराच्या प्रगतीसाठी रात्रंदिवस झटत असतात. आपल्या घराची प्रगती कशी होईल याचाच विचार त्या करत असतात. तर घरा घरातील हा जो उपाय आहे तो महिलांनी करायचा आहे बघा. आता यातील समजा आपल्याला उपाय जो करायचा आहे तर तो उपाय आहे बघा, त्यासाठी आपल्याला लागणार आहेत अक्षदा. आता अक्षदा म्हणजे तांदूळ उपायासाठी घ्यायचे आहेत. अगदी अगोदर वापरलेले नसावं उपायाला, तसेच अखंड असावा अशा घ्या. अक्षदा आपल्याला अगदी एक ओंजळभर, मूठभर किंवा प्लेटभर घेतले तरी देखील चालतील. आता आपल्याला हे थोडेसे हळदीनं पिवळे करून घ्यायचे आहेत बघा. मग घराच्या जवळ जिथे कुठं समजा बघा पक्षी समजा येत असतील तिथे हे तांदूळ ठेवून द्या. अगदी गॅलरीत ठेवा, छतावर टाका किंवा एखाद्या झाडाखाली टाका. तुमचं जर तुम्ही समजा ग्रामीण भागात असतात, दारासमोर टाकले तरी देखील चालेल. गुरुवारी सकाळी हा तुम्हाला उपाय करायचा आहे. काय होतं, पक्षी पिवळे तांदूळ खातात, आपल्याकडून नकळतपणे गुरुवारच्या दिवशी अन्नदान हे होतं. त्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि गुरुग्रह बृहस्पती देव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या जीवनात ज्या काही समजा आपल्याला समस्यांचा सामना करावा लागतो तो नक्कीच हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. तसेच गुरुवारच्या दिवशी बघा आपल्या जीवनामध्ये तसेच शक्य झालं तर पिवळे वस्त्र परिधान करा. तसेच हरभऱ्याची डाळ, मूग डाळ, तू तूर डाळ यापासून बनवलेले पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा. पिवळ्या रंगाचा देवाला शिरा प्रसाद करा. भगवान विष्णू यांना देखील पिवळे फुलं, पिवळा प्रसाद अर्पण करा. केळी, जर आपण या गोष्टी समावेश केला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, म्हणजे स्पेशली गुरुवारी, तर बघा आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. तसेच गुरुवारच्या दिवशी शक्य असेल तर पिवळ्या रंगाचे देवाला देखील जर समजा वस्त्र असेल तुम्ही वस्त्र परिधान करा किंवा देवघरामध्ये देखील पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरा. या जे काही महत्त्वाचे समजा आपण हे नित्यक्रमच आहे पण थोडासा बदल करायचा आहे बघा आपल्याला. असं जर केलं तर प्रत्येक ग्रहाला समर्पित आहे बघा प्रत्येक दिवस. तसेच गुरुवार हा गुरुग्रहाला आहे, यामुळे गुरुवारी हे उपाय केल्याने आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्याला कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत. गुरुवारी केलेले उपाय हे पूर्णत्वास जातात.
तर बघा, कोणत्याही प्रकारच्या आपल्या जीवनामध्ये ज्या काही समजा आर्थिक असो, आजारपण असेल, घरातील वादविवाद असेल, या समस्या यायला नक्कीच कुठेतरी एक बंधन लागेल. बघा बी तुम्ही हा उपाय करून. तसेच त्यानंतर आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, थोडंसं बेसन पीठ घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे बघा, हे एक चमचाभर बे बेसन पीठ घ्यायचं, याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करायची. आता याचा एक आपल्याला गोळा तयार करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ टाकायचा आहे आणि हरभऱ्याच्या डाळीचे मिश्रण आपण जशी पुरणपोळी बनवतो त्या पद्धतीने आपल्याला हा जो गोळा आहे तो बनवायचा आहे. बघा, हरभऱ्याची डाळ रात्री भिजत घालायची, थोडीशी भरडायची गूळ घालून आणि पुरणपोळीसारखीच, आणि गाईला आपल्याला ही पोळी करून गुरुवारी खाऊ घालायची. कारण की बघा, गाय म्हणजेच गोमाता, गाईच्या अंगात तेहतीस कोटी देवी देवतांचा वास आहे आणि त्यामुळे जर आपण ही गुरुवारी सेवा केली आणि आपण जर गुरुवारी गाईला या पद्धतीने खाऊ घातलं तर आपल्याला खूपच पुण्यफळ मिळतं, तसेच गाईचा आशीर्वाद प्राप्त होतो, आपली प्रगती होते. आणि बघा, आपल्या जीवनामध्ये एक वेगळेच सकारात्मक बदल घडायला सुरुवात होते. आणि ज्यांचे समजा विवाह योग जुळून येत नाही, विवाह योग जुळून येण्यात अडथळे येतात, त्यांनी तर हा उपाय कराच. तुम्ही ज्या गुरुवारी करताल त्याचा दुसरा गुरुवारी तर तुमचे विवाह जुळून आलेले असतील बघा. त्यानंतर बघा, प्रत्येक गुरुवारी हा उपाय केला तरी देखील चालेल. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. मग घरातील कितीही छोटं बाळ असू द्या किंवा मोठे व्यक्ती असू द्या, त्यांनी देखील गुरुवारी हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी आवर्जून जो आपण गुरु मानतो त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. म्हणजे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह मजबूत होतो. तसेच घरातील महिलेने गुरुवारच्या दिवशी आपले केस कधीही कापू नयेत, कारण की बघा आपला गुरुग्रह आणि धुवायचे देखील नाहीत, कमकुवत होतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी केस कधीही धुवू नयेत. खरोखरच गुरुवारच्या दिवशी केस धुणे आवश्यक असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं दूध टाकून केस धुवा, जेणेकरून आपल्याला जो काही समजा ह्याचे वाईट परिणाम भोगावे लागतील ते भोगावे लागणार नाहीत. आपण थोडंसं एक चमचाभर कच्चं दूध टाकलं का तरी देखील चालेल. त्यानंतर बघा, गुरुवारच्या दिवशी एका तांब्यामध्ये जो देवपूजेचा तांब्याचा तांब्या असतो त्यामध्ये पाणी भरायचं, थोडीशी कच्चं दूध टाकायचं, थोडीशी हळद टाकायची आणि हे पाणी आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे बघा. यामुळे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात. आणि बघा, जिथे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आहे त्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, आनंद कायम टिकून राहील. गुरुवारच्या दिवशी तुम्ही सूर्याला जेव्हा अर्घ्य देता तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडासा गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करा. या पाण्याने सूर्यनारायणाला जर तुम्ही जल अर्पण केले तर बघा सूर्यदेव तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुम्हाला चांगले आरोग्य देखील प्राप्त होईल. तर बघा, अशा प्रकारे अगदी सहज शक्य होतील, प्रत्येक व्यक्ती करू शकेल असे उपाय आपण जाणून घेतलेले आहेत.
आणि गुरुवारच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर केळीच्या झाडाची देखील पूजा करा. तर बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील माझ्या सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.